नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात पुन्हा एक वेळा आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
उमेश सपारे, प्रहार कार्यालय.
नेहमी सत्ता किंवा सत्तेच्या विरोधात असताना सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न रेटून धरणे आणि सत्तेत असलेल्या सत्ताधाऱ्यांना ते प्रश्न मंजूर करण्यासाठी दूर करणे
तुम्ही आता शुभमसोबत बोलून घ्या. शुभम लावून मागाय कार्यालय कोणी लावून.
आपली कुलदेवीच्या फाईलचा पाठपुरावा
अशा भूमिकेत माजी आमदार bachchu kadu हे गेल्या वीस वर्षापासून आपण सत्तेत असताना पाहिलेलं चित्र आहे.
पवार साहेबाबद्दल कुलदेवी पूर्ण आहे.
दोन हजार बारा मध्ये राहुल गांधी यांनी विदर्भात जी एक महिला होती त्या महिलेचं नाव होतं कलावती आणि संसदेत तोच मुद्दा घेताना राहुल गांधींनी तो पोस्टर दाखवला होता की बाबा विदर्भातली परिस्थिती खूप खराब आहे, त्यांना इथे घरकुल सारखे प्रश्न मोठ्या प्रमाणात उभे आहे आणि त्याच विषयावर bachchu kadu यांनी थेट आपल्या तीनशे सहकाऱ्यांना सोबत घेऊन दोन हजार बारा मध्ये त्या घरकुलच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं होतं. त्याचीच फलश्रुती महाराष्ट्राच्या सर्वसामान्य गोरगरिबाला आज घरकुलाचा लाभ मिळालेला आहे. पण सामान्य माणसाला घरकुल मिळत नाही आणि घरकुल मिळालं तर त्यातली जी रक्कमची जी तफावत आहे ती खूप मोठी आहे. अशात बच्चू भाऊ काय म्हणतात ते आम्ही जाणून घेऊया.
नाही, खरं तर पंच्याहत्तर वर्ष देशाच्या स्वातंत्र्य झाले आणि साधा घरकुलाचाही प्रश्न अजूनही मिटत नाही. दरवर्षी संख्या वाढत जाते आणि टार्गेट मात्र कमी होते. दोन गोष्टी आहे का, शहरात भेटणारं अडीच लाख आणि गावात भेटणारं सव्वा लाख. अडीच लाखात घर होते काय, तर ते होत नाही. सव्वा लाखात तर होतच नाही. अडीच लाखाचं पाच लाख केलं पाहिजे आणि पाच लाख हे सरसकट केलं पाहिजे. शहरवाल्यांना पाच लाख दिली पाहिजे आणि गाववाल्याला पण पाच लाख दिली पाहिजे, अशी आम्ही एक मागणी करतो आहे. आणि दारिद्र्य कार्डाच्या सर्वेनुसार घरकुल न देता त्याचं ऑनलाईन जाग्यावरच फोटो करून तिथूनच घराची काय स्थिती आहे त्याचे फोटो काढावे आणि ऑन the spot देऊन त्याची निवड करावी आणि त्याचे फोटो गृहीत धरून त्याला घरकुल देण्याचं नियोजन केलं पाहिजे. परंतु दारिद्र्य कार्डाच्या सर्वेच्या यादीमध्ये नाव नसेल तर त्याला घरकुल भेटत नाही. ही फार चुकीची अट आहे, ती काढण्यात येईल.
भाऊ, तुम्ही पुन्हा एक मुद्दा घेतला होता का विधानसभा अध्यक्षाच्या खुर्चीची किंमत ही जास्त आहे सामान्य माणसाला घरकुलाचा जो लाभ मिळतोय त्याच्यापेक्षा, तर अशा त्या विषयावर तुम्हा-, तुम्ही काय बोलणार?
खरं तर या अनेक गोष्टी अशा आहेत का तुम्हाला बसण्यासाठी पाच लाखाची खुर्ची पाहिजे आणि आयुष्य काढायचं असेल तर सव्वा लाखाचं घर भेटते. ही जी विषमता आहे ही खरं तर अतिशय अन्यायकारक आहे. एका राज्यकर्त्याला किंवा आदर्श राजा म्हणून, आदर्श मुख्यमंत्री म्हणून, पंतप्रधान म्हणून ते शोभनीय नाही आहे. म्हणजे सव्वा अडीच तीन तीन लाखाच्या खुर्चीवर बसण्यासाठी तीन लाखाची पाच लाखाची खुर्ची आणि आयुष्य काढण्यासाठी सव्वा लाखाचं घर, ही निश्चितच एक विषमतेची दरी निर्माण करणारी आहे. आर्थिक विषमता. जातीनिहाय पहिले काहीतरी विवाद होत होते, जातीनुसार त्याचं काम ठरवत होतं. आता पैशानुसार मोबदला अशी जी व्यवस्था आलेली आहे, अधिक श्रीमंत असेल त्याचं वेगळ्या पद्धतीनं त्याचं जगणं आहे आणि गरीब असेल त्याच्या जगण्याला अजूनही पाहिजे जसा सन्मान भेटलेला नाही. त्याचं एक मोठं उदाहरण म्हणजे घरकुल योजना असेल, अन्न वस्त्र निवारा, या तीन गोष्टीपैकी निवारासुद्धा पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत भेटू शकला नाही. ही अतिशय आदर्श प्रभू रामचंद्राच्या या राजवटीमध्ये हाच आदर्श मोडीत काढलेल्या राम भक्तांना माझा सवाल आहे, तर खरे प्रभू रामचंद्राचे तुम्ही आदर्श घेत असाल, स्वीकारत असेल तर ही जी विषमता आहे, हे जे अन्यायकारक गोष्टी आहे ह्या खतम केल्या पाहिजे आणि खराखुरा न्याय पगार निवारा असणाऱ्या लोकांना दिला पाहिजे.
दोन हजार बारामध्ये तुम्ही जेव्हा अमेठीला जाऊन आंदोलन केलं होतं तर आंदोलनाला समर्थन देणारे त्या ठिकाणी भाजपा आणि आर एस एस होती, त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. पण आज भाजपाची या ठिकाणी सत्ता आहे, अशा तुम्ही त्यांना काय विचार संदेश देता?
काँग्रेस आणि भाजप हे काही वेगवेगळे नाही आहे, या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धोरणामध्ये कुठलाही बदल मला वाटते भाजपनं केलेला नाही. साधा हमीभावाचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, एज्युकेशन असेल किंवा हेल्थ असेल, याच्यामध्ये काही बदल झाला नाही. पंधरा वर्ष भाजपाचे गेले, अजूनही सामान्य रुग्णालय किंवा सरकारी रुग्णालयात बदल नाही, इथल्या शाळेमध्ये बदल होऊ शकला नाही, ती तशीच राहिली. ज्या ज्या गरिबाच्या योजना आहे त्यामध्ये काही बदल झाला नाही. बदल झाला असेल, तीनशे सत्तर कलम रद्द झालं असेल, हे आवश्यकच होतं, ते केलं, त्या त्याला मात्र हात भाजपनं लावला नाही याचं दुःख आहे.